ट्रॅक्टर जाईल त्याच्यामध्ये, ते बघा काय. त्याच्यामुळं ते खड्डे आणि ते रस्ते कसे दुरुस्त आपल्याला करून देता येतील नगरपालिकेच्या माध्यमातून, त्याच्यावर सुद्धा आपण लक्ष घाला आणि ते ताबडतोब आपण दुरुस्त करायसाठी सुरुवात करा. कारण काय, कुठल्याही प्रकारचं या गणपती मिरवणुकीमध्ये गणपती मंडळाला त्रास होणार नाही याची आपण या ठिकाणी काळजी घ्या. ताराच्या संदर्भात आपण परगणे साहेब तुम्ही करा लवकर. आणि दुसरा एक प्रश्न मला एक तुम्हाला इथं पडतो, बार बार तुमची लाईट कशी जाते? अरे तुम्ही म्हणाले मला शिवाय दिल्या की मला चांगलं वाटते. अहो नका, ही इतके शिवाय दिल्या तुम्हाला वाईट वाटेल की. अरे एकाने दिल्या ठीक आहे, दोघांने दिल्या, सगळे देऊ लागले शिवाय तर कसं वाटत? पण लाईट का जाते? नाही, आता कसं आहे, हे बाया पोरी तुम्हाला सांगतो, हे सगळ्या गणपती बघण्यासाठी आता रस्त्यांना रांगाच्या रांगा महिलाच्या असतात आणि अशा टायमाला लाईन जाणं हे बरोबर आहे की नाही? हे बरोबर राहणार नाही. म्हणून लाईन त्या 10 दिवसामध्ये कंटिन्यू आपण देईल, त्याला कुठल्याही प्रकारची लाईन म्हणजे विद्युत पुरवठा खंडित होणार नाही याची सुद्धा आपल्याला या ठिकाणी काळजी घ्यावी लागेल, ते आपण घ्या. एवढंच आपल्याला या प्रसंगी सांगू इच्छितो. आणि सर्व मंडळाला पोलीस अधीक्षक साहेबाच्या काय करू, ओके, शांतता सगळी, पोलीस पाटील सगळी कंपनी सगळी शांतता कशी आपल्याला प्रस्थापित करता येईल. पोलीसकडे जाण्यापेक्षा तिथंच बसून मार्ग आपण या ठिकाणी काढला पाहिजेत, सर्वांना समजून सांगितलं पाहिजेत, सर्वांना एकत्र घेतलं पाहिजेत आणि त्या ठिकाणी ते पूर्ण वाद तुम्हाला सांगतो समवला पाहिजेत. हे आपल्याला काम या ठिकाणी करायचं आहे, आपण कराल अशी अपेक्षा करून या ठिकाणी सर्वांना शुभेच्छा देतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. लोकांचं लोकप्रबोधन, लोकशिक्षण आणि निरभ्र मनाचा माणूस म्हणून आम्ही तुमच्याकडे नक्कीच पाहतो. कारण साहेब जे बोलत असतात ते अगदी मनातून आणि खरं खरं असतं, हे सगळ्यांना जाणवतं. म्हणून मला तुकोबांचे दोन शब्द आठवतात, बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. नक्कीच साहेबांनी दिलेला विचार अनेक तरुणांनी आत्मसात करून हदगाव तालुक्याचं नाव उंचीवरती नेलेलं आहे. लोकशिक्षण देत असताना समाजाला जोडणं, माणसा माणसांना जोडणं अत्यंत महत्त्वाचं असतं आणि म्हणून अत्यंत लोकप्रबोधन करत असताना महाराष्ट्रभर शाहिरी आणि प्रबोधनाच्या क्षेत्रामध्ये जात असताना साहेबांनी एक फार सुंदर वाक्य दिले मला. साहेब सांगत असतात की शाळा, कॉलेज, महाविद्यालय हे पेरणीची योग्य जागा असते आणि म्हणून तिथं मी सतत सांगत असतो, अभिनयातनं कष्टातनं शिकवा गुरुजी, कारण आमच्या शेतकऱ्यांच्या प्रचंड आत्महत्या होत असतात आणि त्या जी लेकरं आहेत त्यांना आईवडील नसतात. 7 महिन्याची गरोदर महिला सुद्धा या देशामध्ये आत्महत्या करते. ही विदारक चित्र आपण पाहतो. आणि म्हणून मी गुरुजींना कधीही म्हणत असतो की अभिनयातनं, कष्टातनं शिकवा गुरुजी. अहो सांगू तुम्हाला किती, अहो डॉक्टर इंजिनियर नंतर बनवा, पहिल्यांदा माणूस बनू द्या आधी, माणूस बनू द्या आधी. आम्हाला माणूस पण बहाल करणाऱ्या सर्व महामानवांना या ठिकाणी नतमस्तक होतो. आणि यानंतर मी आपणा सर्वांना संबोधित करण्यासाठी या हदगाव हिमायतनगर तालुक्याचे आमदार, लोकनेते सन्माननीय बाबूरावजी कोहळीकर साहेब यांना मी विनंती करतो, आपणा सर्वांना या ठिकाणी संबोधित करावं.
भैया.
आजच्या
ओय.
हदगाव तालुका शांतता कमिटीच्या बैठकीला आवर्जून उपस्थित असलेले आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय या हदगाव विधानसभेचे, ज्यांनी तीन वेळा म्हणजे 15 वर्ष सतत नेतृत्व केलं व 5 वर्षे हिंगोलीचे खासदार म्हणून चांगल्या पद्धतीनं कामगिरी केली, असे सुभाषरावजी वानखेडे साहेब, त्याचबरोबर आपल्या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अविनाशजी कुमार हे मुद्दामहून आपल्या हदगाव तालुक्यातील सर्व गणेश मंडळ व शांतता कमिटीचे अध्यक्ष, पोलीस पाटील, सदस्य सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित आहेत. अपर पोलीस अधीक्षक अर्चनाताई पाटील ह्यासुद्धा उपस्थित आहेत. त्याचबरोबर DYSP Mirkale साहेब.